मुलांनो, आज आपण काय शिकणार आहे? शब्दाच्या जाती. शब्दाच्या एकूण जाती असतात 8. शब्दाच्या एकूण जाती किती असतात? याच्यातील 4 या जे असतात विकारी असतात. 4 काय असतात? आणि दुसरे 4 जे असतात अविकारी असतात. दुसरे 4 काय असतात? तुम्हाला प्रश्न पडला असेल मग विकारी म्हणजे काय, सवयव म्हणजे काय, पडला की नाही? बघा, विकारी म्हणजे लिंग वचनानुसार बदलणाऱ्या. कशानुसार? लिंग वचनानुसार बदलणाऱ्या. नाम, आता नाम जे आहे एखाद्या व्यक्तीला दिलं, आता एखादी मुलगी असली समजा, तर ती मुलगी म्हणतो, म्हणतो की नाही?
हो.
का मुलगा म्हणतो?
ती मुलगी.
ती मुलगी. एखादा मुलगा असला तर आपण काय म्हणतो? बरोबर आहे, तो मुलगा म्हणतो. म्हणजे कशानुसार बदल?
The means of turning into reality is our relationship.
लिंग आणि वचनानुसार बदलणाऱ्या ह्या 4 आहेत विकारी. बघा, एक नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, या 4 आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, याला कोणते म्हणतात? विकारी म्हणतात. कोणत्या म्हणतात? विकारी. आणि ज्या उर्वरित 4 आहेत अविकारी, त्या बघा, क्रियाविशेषण अवयव, क्रियाविशेषण, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव, केवल प्रयोगी अवयव. हे जे आहेत अविकारी जे आहेत, ह्या अविकारी लिंग वचनानुसार बदलत नाही. बदलतात का?
नाही.
जसं की शब्दयोगी अवयवामध्ये उदाहरण सांगतो तुम्हाला एक. वर झाडाखाली, खाली लिंगानुसार बदलते का? नाही. वचनानुसार बदलते का? नाही. मग तुम्हाला आता शब्दाच्या एकूण किती जाती आहेत ते सांगावं लागणार आहे. मी एक फळ्यावरच पुसणार आहे. काय करणार आहे ते तुम्हाला विचारणार आहे, बरं का?
हो.
तत्पूर्वी आपल्याला नामाचे पण प्रकार बघायचे आहेत. नामाचे प्रकार असतात एकूण 4. एक सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम आणि एक धातुसाधित नाम. हे आपण पुढील पिरियडला पाहणार आहोत. तत्पूर्वी हे आपल्याला 4 आणि इकडच्या 4, एकूण 8 शब्दाच्या जाती पाठ झाल्या पाहिजे. होतील का मग? इकडच्या 4 ला काय म्हणतात? विकारी. इकडच्या 4 ला काय म्हणतात? अविकारी. बघा आता इकडच्या 4 ज्या होत्या त्या काय होत्या? विकारी. काय होत्या?
विकारी.
नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. इकडच्या दुसऱ्या ज्या 4 होत्या त्या कोणत्या होत्या?
अविकारी. कोणत्या त्या?
क्रियाविशेषण.
क्रियाविशेषण, शब्दयोगी अवयव, उभयन्वयी अवयव, केवल प्रयोगी अवयव.
क्रियाविशेषण.
सांगा.
क्रिया.
Very good.